श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
हनुमान जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, बसवेश्वर जयंती, अक्षय तृतीया निमित्ताने जतमध्ये प्रथमच ऑफर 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 भव्य ऑफर. एका किमतीत दोन घ्या, एक घ्या आणि एक फ्री मिळवा. सागर बाहुबली कलेक्शन जत भव्य ऑफरचा लाभ घ्या. संपूर्ण परिवाराच्या खरेदीसाठी ब्रँडेड कंपनीचे साडी, ड्रेस, जीन्सवरील top, gents shirt, jeans pant, T shirt, लहान मुला मुलींचे कपडे हे सर्व एकावर एक फ्री मिळवा. एका किमतीत दोन घ्या आणि एक फ्री मिळवा. लक्स वेनुस अंडरवेअर शहात्तर रुपये तर बनियान पंचेचाळीस रुपये, फक्त अर्ध्या किमतीत. ही भव्य ऑफर फक्त तीस एप्रिलपर्यंतच मर्यादित असून त्वरा करा, लवकरात लवकर जाऊन भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, हनुमान नगर, जत.
आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा बसवेश्वर जयंती आणि आणखी निमित्ताने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एवढे ऑफर आणि एवढे स्कीम लावलेले आहे की तुम्ही बघून चक्क व्हाल. आणि कवठा, पंढरपूर, सांगोला, अथणी या साईडचे कस्टमरांची भरपूर काल गर्दी झाली. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त कांजीवरम साडी चौदाशे नव्याण्णव रुपयाच्या साडीवरती चौदाशे नव्याण्णव रुपयाची साडी फ्री, म्हणजे एक साडी फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपयाला आपण पाहू शकताय. एवढ्या कमी रेटमध्ये कुठंही अथणी, चडचण, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, पुणा कुठंही जाण्याची गरज नाही. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला जतपासून दोन किलोमीटरच्या अंतरावरती एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहू शकता फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयाला रेकॉर्ड करून घ्या, व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या आणि सेव्ह करून घ्या. फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयाला साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फ्री. त्याच पद्धतीने मुलींचे एक शालू खरेदीवरती लग्न बस्त्यासाठी खास ऑफर आपण लावलेला आहे. एक शालू खरेदीवरती एक शालू फ्री, म्हणजे सागर बाहुबली कलेक्शनमध्ये तीन हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजारची कोणतीही शालू खरेदी करा आणि पूजेची साडी सागर बाहुबली कलेक्शन करून तेवढ्याच किमतीचे फ्री, म्हणजे चार हजार नऊशे नव्याण्णवची एक साडी खरेदीवरती चार हजार नऊशे नव्याण्णवची साडी फ्री, दोन हजार नऊशे नव्याण्णवची साडीवरती दोन हजार नऊशे नव्याण्णवची फ्री. आपण आता पाहू शकता कांजीवरम साडी फक्त आणि फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला ही साडी आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनवर फक्त आणि फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आपल्या सागर बाहुबली आपण पाहू शकताय. फक्त आणि फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या साडीवरती, या एका साडीवरती दुसरं साडी एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची साडी फ्री आहे. ही ऑफर फक्त कालपासून ते तीस एप्रिलपर्यंत ही ऑफर आम्ही ठेवलेली आहे. लिमिटेड ऑफर आहे. वीस दिवसानंतर कोणतीही ऑफर मिळणार नाही, त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. आपल्या सागर बाहुबलीमध्ये हा शालू पाहू शकताय. दोन हजार रुपयाचा हा शालू आहे. दोन हजारच्या शालूवरती एक दोन हजारचा शालू आपल्या सागर बाहुबली कलेक्शन करून फ्री ठेवण्यात आलेला आहे. सर्वसामान्यांसाठी आणि सर्वांसाठी ही ऑफर आम्ही ठेवलेला आहे. एवढे ऑफर आणि एवढे स्वस्त जर कुठेही मिळणार नाही आणि जर मिळाल्यास आपल्या बाहुबली कलेक्शनकडून पंधरा हजार रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आणि ही ऑफर कालपासून ते फक्त आणि फक्त तीस एप्रिलपर्यंत ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पाहू शकताय कांजीवरमच्या साड्या फक्त मार्केटमध्ये सहा हजार, सात हजार, आठ हजार रुपयाची ही शालू आहे. फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पंधराशे रुपये, दोन हजारच्या आतमध्ये एक साडी घेतल्यानंतर एक साडी फ्री. पाच हजारचा शालू घेतला पाच हजार फ्री, सहा हजारच्या शालूवरती सहा हजार फ्री. ही ऑफर फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये लिमिटेड ऑफरमध्ये उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लग्न बसत्याबरोबरच लहान मुलींचे भरपूर ड्रेसेस वेस्टर्नमध्ये ऑफर काढण्यात आले. कोणतेही ड्रेस घ्या, फक्त लिमिटेड ऑफर आहे, त्यामुळे आजच भेट द्या. लिमिटेड ऑफर संपल्यानंतर ही ऑफर बंद करण्यात येईल. आपण पाहू शकता कोणतेही ड्रेस घ्या, फक्त आणि फक्त एक ड्रेसवर एक ड्रेस फ्री. फक्त दोनशे नव्याण्णव रुपये ड्रेस, दोनशे नव्याण्णववरती दोनशे नव्याण्णवचे एक ड्रेस फ्री. फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये तीनशे रुपये घ्या, तीनशे रुपयाचा ड्रेस फ्री. चारशे रुपयेच घ्या, चारशे रुपयाचा ड्रेस फ्री. पाचशे रुपयेच घ्या, पाचशे रुपयाचा ड्रेस फ्री. सहाशेच घ्या, सहाशे रुपयाचा ड्रेस फ्री. ही ऑफर फक्त लिमिटेड आणि लिमिटेड स्टॉक असेपर्यंत उपलब्ध आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. भरपूर असे व्हरायटी उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने वेस्टर्न बरोबरच टी शर्ट पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहेत. आपण पाहू शकता फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णवचं टी शर्ट घेतल्यानंतर एक टी शर्ट फ्री तर फ्री, म्हणजे तुम्हाला ऐंशी रुपयाला एक टी शर्ट बसतो. या हिशोबाने आपल्या भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत. कोणतेही टी शर्ट घ्या, एकावर एक फ्री. कोणतंही काही घ्या आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये ही ऑफर फक्त आणि फक्त आजपासून ते तीस एप्रिलपर्यंत ठेवण्यात आलेले आहे. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शन. पद्धतीने आपल्या बंधू भगिनीसाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये तीनशे रुपयाला सेट आहे. हा पाहू शकता आपण टॉप, पॅन्ट, ओढणी तीनशे रुपयाच्या सेटवर एक तीनशे रुपयाचा सेट फ्री. एक कोणतंही घ्या तुम्ही, पाचशे रुपयाचा सेट आहे. हा पाहू शकता तुम्ही पॅन्ट, टॉप, ओढणी, किती सुंदर असा ड्रेस आहे. या ड्रेसवरती एक पाचशे रुपयाच्या ड्रेसवरती पाचशे रुपयाचा ड्रेस फ्री. आपण पाहू शकता भरपूर असे व्हरायटी उपलब्ध आहेत. एक टॉप दोनशे रुपयाच्या टॉपवरती एक दोनशे रुपये दोनशे रुपये टॉप फ्री आहे. त्याच पद्धतीने भरपूर व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेले आहे. आपण पाहू शकता सगळे दोनशे अडीचशेच्या आत रेंजमध्ये हे सर्व टॉप आहेत. एका टॉपवरती एक टॉप फ्री आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये three four five X L dress, एक ड्रेसवरती एक ड्रेस फ्री. आपण पाहू शकताय चिकनकारीचा हा टॉप आहे. एका टॉपवरती एक टॉप फ्री आहे. आपण पाहू शकताय एक टॉपवरती एक टॉप फ्री.
कोणतेही टॉप घ्या, तीनशे ते चारशे रुपयेमध्ये एक टॉप आहे. एका टॉपवरती एक टॉप फ्री, म्हणजे तुम्हाला अडीचशे ते तीनशे रुपयेमध्ये एक टॉप बसेल. या असे भरपूर असे व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालेलं आहे. पूर्ण फॅमिलीसाठी यावेळी आम्ही ऑफर ठेवलेला आहे, एक दोघांसाठी नाही तर पूर्ण फॅमिलीसाठी. त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर. सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रेग्युलर साडी कोणतीही खरेदी करा, पाचशे रुपयाच्या साडीवरती एक पाचशे रुपयाची साडी फ्री, तीनशे रुपयाच्या साडीवरती तीनशे रुपयाची साडी फ्री, असे भरपूर असे असंख्य व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेले आहेत. सातशे रुपयाच्या साडीवर सातशे रुपयाची साडी फ्री, पाचशे रुपयाच्या साडीवरती पाचशे रुपये फ्री, तीनशे रुपयाच्या साडीवर तीनशे रुपये फ्री, दोनशे रुपयाच्या साडीवरती दोनशे रुपयाची साडी फ्री. ही ऑफर फक्त आजपासून ते तीस एप्रिलपर्यंत ही ऑफर लिमिटेड ऑफर ठेवलेला आहे. यावेळी असंख्य भरपूर व्हरायटी काढलेल्या आहे, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत भरपूर असंख्य व्हरायटी आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, लाईक करा. आणि लहान मुलांच्या शर्टमध्ये आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त दोनशे रुपयाच्या शर्टवर एक दोनशे रुपयाचा शर्ट फ्री, दोनशे रुपये शर्टवर दोनशे रुपये फ्री, तीनशे रुपयाच्या शर्टवर तीनशे रुपये फ्री, चारशे रुपये शर्टवर चारशे रुपये फ्री, असे असंख्य व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. कोणतेही शर्ट खरेदी करा, एका शर्टवर एक शर्ट फ्री ठेवले. ही ऑफर फक्त लिमिटेड ठेवलेला आहे, सर्वसामान्यांसाठी ठेवलेला आहे, त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये तीन वर्षाच्या मुलापासून ते तेरा वर्षाच्या मुलापर्यंत तीनशे रुपयाचं जीन्स आपण पाहू शकतो. सुंदर असं जीन्स आहे, तीनशे रुपयाचं एका जीन्सवरती तीनशे रुपयाचं जीन्स फ्री आहे. ही ऑफर चारशे रुपयाच्या जीन्सवरती चारशे रुपयाचं जीन्स फ्री आहे, पाचशे रुपयाच्या जीन्सवरती पाचशे रुपयाचे जीन्स फ्री आहे. ही ऑफर फक्त लिमिटेड आहे, आजच भेट द्या. सर्वसामान्य सर्वांसाठी मुबलक कसे व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध आहे. आजच आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये टीडीओ जीन्स, एका टीडीओ जीन्सवरती एका टीडीओ जीन्स फ्री. मित्रांनो रेकॉर्ड करा, व्हिडिओ सेव्ह करा. मी काय सांगालो, जुना कोणताही माल नाही, फ्रेश आणि फ्रेश माल पाहू शकता मित्रांनो. टीडीओ जीन्स फक्त एका जीन्सवरती एक जीन्स फ्री. टीडीओ भरपूर असे व्हरायटी उपलब्ध आहेत. त्या पद्धतीने एक टीडीओ खरेदी करा, पंधराशे रुपयाचं जीन्स, एक T D O jeans free. Branded shirt आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये एक ब्रँडेड शर्ट खरेदी करा, एक शर्ट फ्री. ही ऑफर फक्त आजपासून ते मित्रांनो तीस तारखेपर्यंत ही ऑफर ठेवण्यात आली. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये टीडीओचे अहमद अहमदाबादमध्ये भरपूर खरेदी केल्यामुळे त्यांनी आम्हाला फ्री दिलेला आहे आणि या वीस दिवसात आम्ही जसं कंपनीने दिलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही हे जीन्स वाटत आहोत. मित्रांनो एक जीन्सवरती एक जीन्स फ्री फ्री आहे. ही जीन्स फक्त आणि फक्त ब्रँडेड लोक वापरतात, पण आज सर्वसामान्यासाठी पण आम्ही मित्रांनो आज उपलब्ध करून दिलेला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड जत. काल पाहू शकता आपल्या बाहुबली कलेक्शन किती गर्दी झालेली आहे, त्यामुळे आजच भेट द्या आपल्या बाहुबली कलेक्शनला. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये एका टी शर्टवरती एक टी शर्ट फ्री, दोनशे रुपयाचे एक टी शर्ट खरेदी करा, एक टी शर्ट फ्री, दीडशेचं एक टी शर्ट खरेदी करा, दीडशेचा टी शर्ट फ्री.
अडीचशेचा टी शर्ट खरेदी करा, अडीचशे रुपये टी शर्ट फ्री. दोनशेचं खरेदी करा, टी शर्ट दोनशेच फ्री. ही ऑफर लिमिटेड आहे, आजच भेट द्या. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये एम ते फाय एक्सेल पर्यंत शर्ट फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. एका शर्टवरती एक शर्ट फ्री. डबल पॉकेट हा शर्ट आपण पाहू शकताय. तीनशे नव्याण्णवच्या शर्टवरती एक तीनशे नव्याण्णवचा शर्ट फ्री. आपल्या बाहुबली कलेक्शन भरपूर असे ऑफर घेऊन आलेला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन. आपण पाहू शकता एम ते डबल एक्सेल शर्ट फक्त आणि फक्त चारशे रुपयाला. एका चारशे रुपयाच्या शर्टवरती एक चारशे रुपयाचा शर्ट फ्री. चारशे रुपयाच्या शर्टवरती चारशे रुपये फ्री. तीनशे रुपयाच्या शर्टवरती तीनशे रुपयाचा शर्ट फ्री. अशा असंख्य व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेल्या आहे. त्याच पद्धतीने नऊशे नव्याण्णव रुपयाला पाच शर्ट आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये कुठेही मार्केटमध्ये नाही. M to double X L shirt नऊशे नव्याण्णवला पाच शर्ट आजपासून ते फक्त तीस एप्रिलपर्यंत लिमिटेड स्टॉक, आजच भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सी आर एममध्ये भरपूर खरेदी केल्यामुळे आपल्या सी आर एम कंपनीने आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त पाहू शकता आपण लोगो सी आर एम म्हणजे सी आर एमच मिळणार, दुसरं कोणतंही मिळणार नाही. फक्त सी आर एम फक्त आणि फक्त एकोणनव्वद रुपयाला मीटर आपल्या सी आर एम बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध आहे. ही फक्त ऑफर आजपासून ते तीस एप्रिलपर्यंत ऑफर ठेवण्यात आले. ह्यात प्लेन आहे, प्रिंट आहे, चेक्स आहे, गुलाबी कलर आहे, प्रिंटेड आहे, असे भरपूर कलर उपलब्ध आहेत. फक्त आणि फक्त एकोणनव्वद रुपयाला मीटर या रेटमध्ये जतमध्ये ना कुठेही जर मिळाल्यास आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पंधरा हजारचं बक्षीस ठेवण्यात आलेलं संपूर्ण नवीन स्टॉक आहे, पाहू शकताय आपण. सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. आजच भेट द्या. आहेरासाठी, रेग्युलर वापरण्यासाठी, कोणत्याही कार्यक्रमासाठी भरपूर उपलब्ध आहे. फक्त आजपासून ते तीस एप्रिलपर्यंत ही उपलब्ध आहे, कारण कंटिन्यू आपण देऊ शकत नाही. फक्त वीस दिवसासाठी ही ऑफर ठेवण्यात आलेलं आहे. आज मित्रांनो, लग्न ठरलं की फक्त आणि फक्त आठवण काढायचं सागर बाहुबली कलेक्शनमध्ये येतं. तुम्हाला एवढं असंख्य व्हरायटी पाहायला मिळतील की पुन्हा मुंबईला सकट मिळणार नाहीत मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, छानसे असे ब्लेझर फक्त आणि फक्त मार्केटच्या अर्धा रेटमध्ये. मार्केटमध्ये दहा हजार असेल तर आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पाच हजार, मला दहा हजार पाच किमतीत बाहुबलीमध्ये नाही फक्त उपलब्ध आहे. आजच व्हिजिट करा. ठरलं की मुली साईज मिळणार नाही. नवरदेव फेट्यासाठी हजार पाचशे रुपये घालवते. बाहुबली केले फक्त एक नव्याण्णव रुपये द्या ना ते बाहुबली एक नव्याण्णव मित्रांनो, हजार रुपये वेस्ट घालू नका. कपडे बाहेर काढला असेल तर घेऊ नका मित्रांनो. नवरदेवाचा फेटा घेण्यासाठी फक्त आपल्या बाहुबली कलेक्शन व्हिजिट करा मित्रांनो. एकशे नव्याण्णव रुपयाला फक्त आणि मार्केटमध्ये दोन हजार, अडीच हजार, पाचशे, सातशे सांगतात मित्रांनो. डोक्यातून काढून टाका. फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला नवरदेवाचा फेटा. आजच व्हिजिट करा.
सर्व असंख्य ग्राहकासाठी बनियन फक्त लक्स कंपनीचा बनियन फक्त पंचेचाळीस रुपयाला, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद साईज फक्त आणि फक्त पंचेचाळीस रुपयाला मित्रांनो. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. गांधीनगर, कोल्हापूर, सोलापूर जे तुम्ही नाव घेता ते सगळं डोक्यातून काढून टाका मित्रांनो. फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनला भेट द्या आणि सगळ्यात कमी दरात खरेदी करा मित्रांनो. अंडरवेअर बनेल मार्केटला आणि आपल्याला किमान एका अंडरवेअरला चाळीस ते पंचेचाळीस रुपये फरक आहे मित्रांनो. आणि बनेलला तीस ते पस्तीस रुपये, दोन बनेलला सत्तर आणि चाळीस चाळीस ऐंशी आणि सत्तर एकशे पन्नास रुपये मित्रांनो. दोन अंडरवेअर दोन जर बनेल जर घ्यायचं असेल तर फक्त बाहुबली कलेक्शनला भेट द्या आणि दीडशे रुपये मित्रांनो तुम्हाला फायदा होणार आहे. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. दीडशे रुपये दोन अंडरवेअर दोन बनेलला दीडशे रुपये. वर्षभराचा खरेदी केला तर मित्रांनो तुम्हाला पाचशे ते सातशे रुपये आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फायदा होईल मित्रांनो. आजच व्हिजिट करा आणि दोन अंडरवेअर बनेल आजच घेऊन जावा मित्रांनो. लिमिटेड स्टॉक आहे मित्रांनो आपल्याकडे.